शिवसेनेच्या चिन्हावरती आज Supreme कोर्टात सुनावणी होणार आहे. Uddhav thackeray आणि Eknath shinde या दोन गटांमध्ये शिवसेनेचं नाव आणि पारंपरिक Dhanushyaban चिन्हावरून 3 वर्ष सर्वोच्च न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. शिवसेनेत 2022 मध्ये मोठी बंडखोरी झाल्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या गटाला Shiv sena हे नाव आणि Dhanushyaban हे चिन्ह दिलं होतं. निवडणूक आयोगाच्या या आदेशांना Uddhav thackeray यांनी आव्हान दिलं होतं. आता न्यायालयात दोन्ही बाजूंकडून सविस्तर युक्तिवाद पूर्ण झालाय. न्यायमूर्ती सूर्यकांत, उज्ज्वल भुयान, न्यायमूर्ती नोंगमीकापन कोतीश्वर सिंग यांच्या बेंचसमोर सुनावणी होईल. त्यामुळे आता Supreme court काय निर्णय देतं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
Application for direction file केली गेलेली आहे पिटिशनर्सकडून, ती स्पेसिफिकली अप्लिकेशनच आज कोर्टासमोर लागणं आणि कोर्टाने ऐकणं अपेक्षित आहे. याच्या व्यतिरिक्त मेन मॅटरचा जो प्रश्न आहे ते सध्या तरी आजच्या डेटमध्ये मेन मॅटर कोर्टासमोर कोर्ट ऐकेल असं वाटत नाही. Supreme कोर्टासमोर आधीच कोर्ट नंबर 2कडे Final Hearing चे 2 मॅटर्स पेंडिंग आहेत, पार्ट मॅटर्स आहेत. ते मॅटर जर कोर्टात आज संपलेत तर हे मॅटर टेकन अप होईल. पण याच्यामध्ये पण जर कोर्टाकडे वेळ नसेल पुढचा आणि पिटिशनरनी रिक्वेस्ट केली तर फक्त तुमची Application for direction ऐकण्याची शक्यता जास्त आहे आज. आणि ते पण तुमचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन्स होऊ घातले असल्यामुळे त्याच रिक्वेस्टला कोर्ट एखाद वेळेस कन्सिडर करेल. याच्या पुढे एखाद वेळेस स्पेसिफिक डेट देतील आणि त्या डेटलाच कोर्ट फायनली मॅटर ऐकेल, कारण की हे मॅटर थोडं जास्त वेळ घेणारं मॅटर आहे.
दरम्यान हे प्रकरण 16व्या क्रमांकावर असल्यामुळे आजच सुनावणी होणार हे नक्की आहे. पण आज ही सुनावणी पूर्ण होईल का यावर शंका आहे असं ॲडव्होकेट Aseem sarode म्हटलंय. न्यायमूर्ती सूर्यकांत यांची आणखी एक प्रकरणाची सुनावणी आहे, त्यामुळे आजच्या सुनावणीला थोडा विलंब होऊ शकतो. दरम्यान या प्रकरणाचा निर्णय भविष्यासाठी महत्त्वाचा आहे. ठाकरेंच्या बाजूने निकाल लागला तर शिंदेंना भाजपसारख्या इतर पक्षात जावं लागेल असं सरोदेंनी म्हटलंय.
16 नंबरला हे शिवसेनेचं पक्षचिन्हासंदर्भातल्या वादाचं प्रकरण लिस्ट झालेलं आहे आणि त्यामुळे त्याच्यावरची सुनावणी आज नक्की होईल. परंतु इतर काही प्रकरणांमध्ये जस्टिस सूर्यकांत हे व्यस्त असल्यामुळे कदाचित या सुनावणीसाठीची वेळ काय राहील हे आपल्याला आता सांगता येत नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज जसं एकनाथ शिंदेंनी Shiv sena हा पक्ष पळवला, पक्षचिन्ह पळवलं, त्याचाच कित्ता गिरवत आपण पाहिलं अजितदादांनी राष्ट्रवादी पक्ष पळवला आणि पक्षचिन्ह पळवलं आणि मग सत्ता स्थापन झाली. मग कोणी कोणालाही मत दिलं तरी आम्ही आमची सत्ता अशा प्रकारे स्थापन करू शकतो असं जर प्रस्थापित झालं तर राजकारण हे अनितीच्या मार्गावर जाईल.
जर न्यायदेवतेला हात जोडून विनंती केली, देवालाही प्रार्थना केली तर पक्ष आणि Dhanushyaban आम्हालाच द्या असं Shiv sena नेते Chandrakant khaire म्हटलंय. Dhanushyaban चिन्ह नसल्यामुळे माझा पराभव झाला असं खैरेंनी म्हटलंय. आयोगानं मुद्दाम Dhanushyaban पक्ष गद्दारांना दिलं अशी टीका त्यांनी केली आहे.
Shiv sena पक्ष आणि Dhanushyaban कुणाचा यावर आज Supreme कोर्टामध्ये अंतिम सुनावणी या ठिकाणी होणार आहे ना. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Chandrakant khaire आहेत.
Election commission ने कोणत्या आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना दिला हे मला आश्चर्यच वाटतं. हे काय सगळं त्या ठिकाणी म्हणजे असे सत्ताधारी पक्षाचे लोक त्या ठिकाणी सुद्धा त्या धनुष्यबाणाला म्हणजे Election commission ला Dhanushyaban तिकडे पाहिजे, ज्याने आपल्याकडे फोडून घेतलेले लोक, जे शिवसेना फोडली त्यांना पाहिजे, हे तर काही योग्य नाही, कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा पडत नाही. आणि म्हणून माझं नुकसान कसं झालं माहिती आहे का, यावेळेस ह्या लोकसभेच्या निवडणुकीला 1 लाख मतं माझे धनुष्यबाणाचे Dhanushyaban म्हणून त्यांनी त्या विरोधी पक्षाच्या लोकांना दिले. लोकांना म्हणून का तुम्ही मावशी कुठं मतदान केलं? अहो चंद्रकांत तुलाच दिलं ना मतदान, कुठं दिलं? Dhanushyaban. अहो Dhanushyaban नाही आहे, कारण हे Dhanushyaban सुद्धा म्हणजे या चालाबाजी कशी केली इलेक्शन कमिशनवाल्याने की आधी आम्हाला त्या ठिकाणी Dhanushyaban म्हणजे वेगळा दाखवा, म्हणजे मशाल ही दुसरी दाखवली आणि नंतर मग त्या ठिकाणी मग सांगितलं ही मशाल नाही अशी मशाल आहे, म्हणजे अशी मशाल दाखवली. तर त्यामुळे आमचे 15 दिवस आधीच मग त्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि लोकांनी खैरेसाहेबांच्या छातीवर कायम तो Dhanushyaban असायचा, तो धनुष्यबाणाला मतदान केलं. हा Dhanushyaban ओरिजिनल शिवसेना का मिळू नये हे आमच्या सर्व शिवसैनिकांचे नागरिकांची सुद्धा मागणी आहे. आज आता Supreme court हे सर्वोच्च आहे, काही बोलता येत नाही, पण Supreme कोर्टाला विनंती करतो मी की आमचा Dhanushyaban आम्हाला मिळू द्या, हीच प्रार्थना करतो.
आज मिळेल तो?
मिळाला तर पाहिजे, मिळालं तर पाहिजेच आणि मिळेल ही मला पूर्ण खात्री आहे.